सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण येथे सर्वजण गांधी जयंती साजरी करीत आहोत. महात्मा गांधीजी हे एक महान समाजसुधारक होते. महात्मा गांधीजी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर या गावी झाला. महात्मा गांधीजी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधीजी यांना प्रेमाने सर्वजण बापू म्हणत असे. महात्मा गांधीजी यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी खूप कष्ट घेतले. महात्मा गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.